स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यात रांगोळी गावच्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामपंचायत सदस्याचा निर्घृण खून करून मृतदेह संकेश्वरजवळ हिरण्यकेशी नदीत फेकून देण्यात आला. लखन बेनाडे असं ग्रामपंचायत सदस्याचं नाव आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या रांगोळी गावचे लखन बेनाडे अजित पवार गटाचे सदस्य आहेत. लखन बेनाडे यांचा गेल्या काही दिवसांपासून काही युवकांशी आणि महिलेशी वाद सुरू होता. याची तक्रार त्यांनी कोल्हापुरात त्यांच्याविरुद्ध केली होती. त्याचबरोबर लखन बेनाडे यांना जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली होती. तशी तक्रार लखन बेनाडे यांनी पोलिसात दिली होती. लखन बेनाडे यांनी आजपर्यंत भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर काढलीत. काही महिलांशी त्यांचे प्रेमविवाह तसंच लग्नाचे संबंधही होते. त्यातून ही घटना घडली असल्याची माहिती कर्नाटक पोलिसातून मिळतेय. गेल्याच महिन्यात एका महिलेसह चार जणांविरोधात जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोल्हापूर पोलिसांनी त्यावेळी आरोपींना अटक करून जबर समज दिली असती तर आज लखन बेनाडे यांची निर्घृण हत्या झाली नसती. गेल्या आठ दिवसांपासून बेनाडे हे बेपत्ता होते. बेनाडे यांच्या शरीराचे दोन तुकडे करून मृतदेह कर्नाटकमधल्या हिरण्यकेशी नदीत फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बेनाडे यांच्या खून प्रकरणी चार संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ताब्यात घेतले. लखन बेनाडे यांचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये वारंवार खटके उडत होते. त्यांच्या वादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामधून ही हत्या झाल्याचा तपास पोलिसांकडून करण्यात येतोय. मृतदेहाचे दोन तुकडे अर्धवट जाळले आणि नदीत फेकले. दरम्यान मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं बेनाडे यांच्या मृतदेहाचे दोन तुकडे केले, अर्धवट जाळला आणि संकेश्वरजवळ असलेल्या हिरण्यकेशी नदीत फेकून दिला. बेनाडे आठ दिवसांपासून बेपत्ता होते आणि ही घटना सुमारे पाच ते सहा दिवसांपूर्वी घडल्याचा प्राथमिक अंदाज तपास यंत्रणांनी व्यक्त केलाय. या घटनेमुळे रांगोळी आणि परिसरात तीव्र खळबळ उडाली आहे. बेनाडे यांच्या बेपत्ता होण्याबाबत त्यांची बहीण नीता उमाजी तडाखे यांनी गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती.